नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला, तुमच्याकडे ना मशीन असेल ना तर तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करा आणि खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला सहज जमेल. तुम्हाला शिलाई काम काहीच येत नसेल ना तरी पण तुम्हाला येणारच, मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त तुम्हाला मशीन चालवता यायला पाहिजे. छोटीशी पर्स बनवून दाखवणार आहे. ब्लाऊज पीस शिवल्यानंतर शिल्लक राहिलेला कपडा होता माझ्याकडे. रुंदी घेतलेली 9 इंच, लांबी घेतलेली आहे 13 इंच. आता याच्यामध्ये तुम्ही ना कमी जास्त करू शकता उंचीमध्ये आणि रुंदीमध्ये. आता हा ब्लाऊज पीसचा कपडा इथे डबल केला असा फोल्ड आणि आपल्याला इथे बघा 1 इंचाला मार्किंग करायची. आपल्याला थोडासा आहे ना फक्त गोल आकार द्यायचा आहे. आता बरेच दिवस व्हिडिओ का आले नाही ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी सांगेल. आता इथली ही लाईन इथे ओढून घ्यायची आणि इथला बाहेरचा कपडा आपल्याला कटिंग करायचा. चला, त्याच्यानंतर आता कटिंग करून घेते मी. हे बघा, आता व्हिडिओबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते. बघा, मी मागे पण एक व्हिडिओ बनवला होता, तर मी त्याच्यातही सांगितलं होतं की मी गावाला जात असते, कारण का गावाला आहे ना माझं स्वतःचं घराचं काम चालू आहे. आता इथे बघा, ते नंतर पुढे सांगते. आता इथे बघा, कॅनव्हास घेतलेला आहे खाली, त्याच्यावरती अस्तर घेतलेलं आहे. ब्लाऊज पीस जसा हा कटिंग केलेला आहे त्याच मापाने कटिंग करून घेतला. ब्लाऊज पीस उलटा ठेवलेला आहे. आता तुमच्याकडे कॅनव्हास नसेल ना तर नाही त्याच्यामध्ये टाकला तरी पण चालेल, पण थोडासा आहे ना सपोर्ट भेटतो कॅनव्हासने. आता आपल्याला तिन्ही बाजूंना शिलाई मारायची आणि एक बाजू आहे ना आपल्याला सरळ बाजू आहे ना ती ओपन ठेवायची, ती नाही शिलाई मारायची. ही बघा, ही बाजू शिलाई मारायची नाही. चला, अर्धा इंचाची संपूर्ण शिलाई मारून घेते, पुढे तुम्हाला सांगते काय करायचंय. तर मग बघा, गावाला आहे ना 8 दिवस गेली ती, त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ टाकता आल्या नाही. घरी पण म्हणजे घराचं काम चालू आहे, मधून मधून गावाला जायला लागतं आणि माझी स्वतःची घरी शेती पण आहे, शेतीचं पण बघायला लागतं. तसं दुसऱ्याला दिलेली करायला पण मग जायला लागतं, बऱ्याच गोष्टी असतात शेताच्या, त्याच्यामुळे मला काही असे व्हिडिओ टाकता येत नाही. आता जेव्हा आली तेव्हा मग मी असं टाकत असते काहीतरी. आणि त्याच्यानंतर आहे ना गावावरून आल्यानंतर चला आता उन्हाळा पण सुरू झालेला आहे, थोडंसं वाळवणीचे पदार्थ पण करायला सुरुवात केलेली आहे. आता माझा दुसरा पण यूट्यूब चॅनल आहे कल्पना रेसिपी ह्या नावाने, तुम्ही तिथे पण मला सपोर्ट करा. ते चॅनल पण तुम्ही जाऊन बघू शकता, तिथे मी रेसिपी टाकते.
आणि तिथे पण आपले सबस्क्राईब पण भरपूर झालेले, म्हणजे 1500 झालेले आहे सबस्क्राईब. आणि तिथे पण मला तुम्ही असाच सपोर्ट करा. ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांना मी सांगितलेलं आहे. खूप छान आणि सोप्या रेसिपी असतात माझ्या, बरंचसं त्याच्यामध्ये पण मी गावचं टाकत असते. चला आता इथे बघा छोटे छोटे कट मारून घेतले. आणि आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, हा खाली कॅनव्हास आहे, मध्ये हा अस्तरचा कपडा आहे आणि वरती ब्लाऊज पीसचा कपडा आहे. आपल्याला आता ब्लाऊज पीस आणि अस्तरच्या मधून कपडा मध्ये टाकायचा आहे, म्हणजे कॅनव्हासमध्ये जातो. आता इथे ना आपल्याला आहे ना पट्टी घ्यायची, स्केल, आपल्याला हे काने कोपरे ना असे काढून घ्यायचे. आता मी काय करते, छोट्या छोट्याच गोष्टी टाकत असते किंवा बनवत असते, म्हणजे तुम्हाला सहज जमेल या पद्धतीने. आता आपल्याला इथला बघा हा कपडा काय करायचा आहे, असा आतमध्ये असा फोल्ड करायचा आहे अर्धा इंचाने असा दोन्ही बाजूना, आणि कडेला शिलाई मारून घ्यायची. हे बघा, चला शिलाई मारून घेते त्याच्यावरती. आपण बाजारामधून नेहमीच पर्स घेतोच विकत, पण घरी पण छान होते बनवली का. चला आता याच्यानंतर जसं मला वेळ भेटेल तसे मी तुम्हाला इथे शिलाईचे काही व्हिडिओ टाकत राहील. हे बघा, चला शिलाई मारून घेते. शिलाई मारताना पण आहे ना आपल्याला आहे ना दोन्ही पण कपडा व्यवस्थित असा पकडायचा आहे, नंतर शिलाई मारायची. हे बघा छान अशी शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही बघा उलटी बाजू करून घेतली आहे, म्हणजे बघा कॅनव्हास आपला मध्ये गेलेला आहे. आता इथून आपण आहे ना या पद्धतीने हे बघा आपण अंतर मोजून घेऊ आता थोडंसं. हे बघा असं दिसलं पाहिजे, ठीक आहे. आता इथून आहे ना मी खालच्या साईडनं आहे ना 4 इंचाला मार्किंग करते दोन्ही बाजूला. बघा इथे ना ब्लाऊज पीसला काट होता ना थोडासा, तो सुंदर असा वरच्या साईडला आलेला आहे, बघू शकता. इथे 2 मार्किंग करून घेतल्या 4 इंचाला, म्हणजे आपल्याला आहे ना कपडा आहे ना खालीवर होत नाही. आपल्याला आता आहे ना मार्किंग करून घ्यायची अशी. हे बघा आता इथे आपण कडेला दोन्ही बाजूला शिलाई मारून घेऊ. आता इथे पहिल्यांदा आहे ना लॉक करून घ्यायचं, म्हणजे शिलाई आपली लवकर ओपन होत नाही.
चला आता तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन आहे ना, मी छान असं वाळवणीच्या पदार्थाला सुरुवात केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. कल्पना रेसिपी ह्या नावाने चॅनल आहे माझा. चला आता तिथे पण खूप छान मी वाफेवरचे पापड बनवलेले, सुंदर असे, तुम्हाला पण आवडेल. आता इथे बघा दुसऱ्या साईडला पण आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि इथे पण वरती आल्यावर लॉक करून घ्यायचं आहे. आणि शिलाई घेताना बारीक शिलाई घ्यायची आहे. हे बघा झालेलं आहे इथे आपली पर्स तयार. खूपच सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर काही समजलं नसेल ना तर तुम्ही व्हिडिओ डबल बघा, मी खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगत असते. आता ही बघा, ही वरची बाजून याच्यावरती घ्यायची, पण आपण आता इथे ना याचा मध्ये काढून घेऊ. त्याला इथे मार्किंग करून घेतली, मध्ये काढलाय आणि नंतर परत तो मध्ये ना तो पण असा वरती याच्यावरती ठेवू आणि इथे पण मार्किंग करून घेऊ. हे बघा आपल्याला आता तुम्हाला याला बटन लावायचं असेल तर बटन लावू शकता, स्टिच बटन ब्लाऊज पीसला लावतो ना आपण ब्लाऊजला तो, किंवा इथे बघा माझ्याकडे हे वेलक्रू आहे ते मी थोडंसं घेते आणि आपल्याला आता इथे शिवूनच घ्यायचं आहे ते. हे बघा आता इथे मी एकदम बरोबर असं सेंटरला शिवून घेते. पहिला आपण वरचं शिवून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला. मी पण तुमच्यासाठी काहीतरी सोपं सोप्या पद्धतीने काहीतरी टाकत असते किंवा सांगत असते. आता मला स्वतःला जे येतं ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. वेळात वेळ काढून तुम्ही पण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे पण खरंच मनापासून धन्यवाद करते मी. आता इथे बघा 2-3 शिलाई आपल्याला टाकून घ्यायचे म्हणजे पॅक होतं ते. हे बघा, चला याच्यानंतर मी तुम्हाला अजून काहीतरी नवीन असं दाखवायचा प्रयत्न करेल, मला वेळ भेटेल तसं. हे बघा झालेलं आहे इथे आपलं व्यवस्थित असं लॉक करून. धागे दोरे आहे ना लगेच आपल्याला कटिंग करून घ्यायचे, कारण का ते जर तसे ठेवले ना त्याने पण आहे ना आपली फिनिशिंग जाते. हे बघा सोप्या पद्धतीमध्ये पर्स बनवून दाखवलेली आहे. आपल्याकडे ब्लाऊज पीसचा हा कपडा शिल्लक होता. आता इथे पण बघा थोडासा कपडा आहे ना, म्हणजे हा असा करायचा आणि नंतर जिथे आपण मार्किंग केली ना त्याच्यावरती ठेवायचं हे वेलक्रू. तुम्ही याला आहे ना पिन लावून घेऊ शकता, म्हणजे इकडं तिकडं सरकणार नाही.
हे बघा, चला आता इथे पण मी छान असं 2-3 शिलाई मारून घेते, पॅक करून घेते. आपली इथे पर्स तयार झालेली आहे, बघू शकता. झटपट अशी अगदी 10 मिनिटांमध्येच तयार होते. असं तुम्हाला जरी शिलाई काम येत नसलं ना तरी पण ह्या अशा गोष्टी तुम्ही शिवत चला, छान वाटतं, काहीतरी नवीन पण शिकायला भेटतं आपल्याला. सुंदर अशी इथे बघा छोटीशी पर्स तयार झालेली. मी अंदाजीच घेतलेलं आहे माप, याचं काही मोबाईल ठेवण्याचं वगैरे माप काहीच घेतलं नाही आहे. हे बघा सुंदर दिसतोय आपला इथे वरचा पण काठ. आता तो याच्यावरती असा ठेवला की छान दिसतो, आतमध्ये पण सुंदर झालेली आहे. आता हे बघा या पद्धतीने. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला मी मोबाईल पण ठेवून दाखवते, मी अंदाजीच माप घेतलेलं आहे. सुंदर असा आपला मोबाईल पण त्याच्यात बसलेला आहे, पैसे पण तुम्ही ठेवू शकता. चला खरंच धन्यवाद तुमचे व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.